डोंबिवली शहरानजदीक प्रभाग क्रमांक 114 भोपर गावातील आयरे भोपर रस्त्यावरील अंधेरी पूल बांधून देण्याबाबत भोपर संदपच्या भाजपच्या नगरसेविका रवीना अमर माळी यांनी आतापर्यंत पाठपुरावा करून केडीएमसी अंतर्गत पत्रव्यवहारही केला होता. त्यासाठी आज आयुक्त इंदुराणी जाखड यांनी पाहणी दौरा केला. प्रभाग क्रमांक 114मधील भोपरमधून कोपर स्टेशनला जाताना अंधेरी पूल नवीन बांधण्यासंदर्भात रस्ता संदर्भात रवीना अमर माळी यांनी सांगितले की पावसाळ्यात पुलावरून पाणी वाहत असल्याने व पुलामध्ये पाईप असल्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात पास होत नाही. परिणामी पावसाळ्यात पाणी साचते. यासाठी नगरसेविका रवीना अमर माळी यांनी आयुक्त मॅडमकडे नवीन पूल संदर्भात मागणी केली आहे. यावेळी अमर माळी, प्रसाद माळी, परिवहन सदस्य हनुमान सखाराम माळी, माजी सरपंच आकाश माळी, रितेश गोडांबे व शाहू व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Dombivli Fast.
प्रभाग क्रमांक 114 भोपर व कोपर स्टेशनकडे जाणारा अंधेरी पूल बांधण्यासाठी मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त मॅडम यांच्याशी मी पत्रव्यवहार केला होता व आज त्यांनी स्वतः येऊन आज पुलावर पाहणी केली आहे व मी रस्त्यासंदर्भातही पत्रव्यवहार केला आहे. त्यासाठी सर्व भोपर गावातील ग्रामस्थांचा व परिसरातील नागरिकांचं सहकार्य लाभणार आहे. तरी सर्वांनी पूल बांधण्यावेळी व रस्ता बांधताना सहकार्य करावे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे.